तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट. आणि आजचा ब्लॉग असा होणार आहे, मला वाटतंय की खूप वेळ निघून गेलेला आहे आणि एक महिना पूर्ण झालेला आहे आणि आम्ही आमचा ब्लॉग बनवलेला नाही आणि कोणत्याही प्रकारचा ब्लॉग मी अपलोड केला नव्हता. तर काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे ब्लॉग बनवता आलेला नाही आहे आणि आता मी सध्या ब्लॉग बनवणार आहे. आणि आजचा ब्लॉग असणार आहे स्विमिंग पूलवरती. आणि स्विमिंग पूलसाठी आम्ही चाललो होतो हॉलिडे इन्समध्ये, जे एक आपल्या मुंबईमधलं हॉटेल आहे साकी नाक्यावरती. तर लास्ट टाईमही मी त्याचा ब्लॉग बनवला होता, पण ते चॅनल काही कारणास्तव डिलीट करण्यात आलं होतं यूट्यूबकडून. तर आता आपण नवीन ब्लॉग आणि नवीन गोष्टी त्या स्विमिंग पूलमध्ये करणार आहोत. त्याच्यामध्ये माझे काही मित्र आहेत, 2-4 मित्र, ते आपल्याबरोबर नेहमी असतील, जे नेहमी असतात आणि ते आज पण असतील आणि ते आपल्याला भेटणार आहेत डायरेक्ट हॉटेलच्या गेटवरती. तर आता मी जाणार आहे आणि खूप पाऊस होतो आहे आणि पावसामध्ये स्विमिंग करण्यासाठी खूप मजा येणार आहे आणि तुम्ही पाहत राहा आमचा ब्लॉग. आणि हा बघा पाऊस, अशा पद्धतीने पाऊस पडतो इथे. आणि आत्ताच जस्ट एक मोठा पावसाचं वातावरण, म्हणजे मोठा पाऊस येऊन गेलेला आहे आणि त्याच पावसामधून मी आता हॉटेलमध्ये जाणार आहे आणि भिजत भिजत आणि खूप मजा येणार आहे. आणि बघत राहा आमचा ब्लॉग, सुहास राजे व्लॉग्स. हे अशा पद्धतीने मी रेडी झालो आणि हे आहे हेल्मेट आणि हेल्मेट आता घेऊन आता मी चाललेलो आहे. हां, तर हा चल लवकर. हॉलिडे इन्समध्ये एंटर केल्यानंतर सुंदर असे एलिमेंट्स आपल्याला पाहायला मिळतात बाहेरच्या लॉबीमध्ये. आणि वरती गेल्यानंतर हा आपला चेंजिंग रूम आहे, जिकडे स्विमिंगसाठी लागणाऱ्या टॉवेल, जसेच आपण कपडे चेंज करू शकतो, ते इथे आपण करू शकतो. तर बेसिकली हा चेंजिंग रूम आहे फक्त. <laughs> और इथे पोहोचलेलो आहोत आणि चाललेलो स्विमिंगसाठी वरती.
तो गाइस बात ऐसी है कि ये जो पूल जो ये पूल में आया है तो वो उसका रीज़न ये है पूल का कि ये फोकट के टुकड़ों पे कौवों की मेहमानदारी करने आया है.
marathi marathi बोल रे. तर सबसे बडा कौवा तो तू है ना. आम्हाला पासेस भेटले तर आम्हाला जावं लागणारच, काय करणार, पर्याय नाही आमच्याकडे शेवटी. कपडे चेंज करून आम्ही स्विमिंग पूलसाठी चाललो आहोत, कारण स्विमिंग पूल टॉप फ्लोअरवरती असल्यामुळे आम्हाला लिफ्ट घ्यायला लागणार आहे आणि आम्ही वर चाललो आहे लिफ्ट सोबत.
क्या होणार है आज वाला डांस पूल में ज्यादा लोग नहीं आए.
उस दिन बहुत फायनल इकडे पोहोचलेलो आहे आणि ते वसीम शॉवरला आंघोळ करतोय आणि त्याच्यानंतर मग तो आंघोळीसाठी स्विम करायला जाणार आहे.
सावर ना.
बोलताय घर में लोटे से नहाते हैं, इधर शॉवर कैसा
हा, तो इकडे सावर मध्ये चाललो मी, सावर मध्ये चाललाय हो.
आता इकडे साहिल, शशांक आणि वासिम तिघजण पोहोचले. तुम्हाला मी त्यांचा इंट्रो करून देणार आहे, थोड्या वेळ देईन इंट्रो करून. खूप चांगला वेदर बनलेला आहे आणि तुम्ही पोहोचलेलो आहे हॉलिडे इन्समध्ये स्विमिंग पूलसाठी. आणि आता आमचा ब्लॉग स्टार्ट होणार इथूनच आणि खूप एन्जॉय करणार आहे. आणि इथे काही स्विमिंगच्या इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, जिथे लिहिलेलं आहे की डायव्हिंग करायची नाहीये कारण हे खूप खोल नाहीये. तर अशा पद्धतीचे इन्स्ट्रक्शन तुम्ही इथे पाहू शकता. तर हा माझा मित्र वसीम आहे. हा मला मागच्या नोव्हेंबर ऑक्टोबरला भेटला, त्यानंतर हा भेटला होता, पण त्यावेळी ज्याला मी पाहिलं होतं तेव्हा तो जरा काहीतरी चांगला दिसत होता. आता का काळा पडला काय समजेना झालंय.
खूप घाम मध्ये काम केलं होतं.
खूप घाममध्ये वाळवंटात होता वाटतं तो आणि खूप असा डांबरासारखा झालाय, म्हणून तो आज आंघोळीला इकडे आलेला आहे आणि आज आपली पूर्ण मळ घालून तो जाणार आहे घरी.
और अभी तैरना भी दिखाएंगे उसका तैरना.
हा तुम्हाला माहितीच असेल साहिल खान.
बेटा, अरे वो भी अंदर कर.
आणि हा तर माहिती असेल मेशूचा सलमान खान. गया भैसा पाणी में.
मस्ती की बस्ती को तू ए हुल्लड़ का हैंडल दिला, टेंशन की आंटी को भी जनी की फैनी पिला, मच मच की मौसी को बोल चखने में काजू खिला, हर टसल को मसल के तू फिसल पे दुनिया हिला. बायको बायको दिलाती बायको पे.
पावसाची आम्ही अत्यंत वाट बघायला लागलोय, पण तरी पण पाऊस पडत नाही. आणि ते हे काय नाव आहे?
सुरेंद्र पाटील.
हा, त्यांचं नाव आहे सुरेंद्र पाटील यांनी नाव ठेवलेलं आहे आणि ते खूप मस्त डान्स करतात, तुम्ही बघू शकता इकडे. आणि वसीमला पोहता येत नाही, तो ट्राय करतोय पोहण्याचा, पण तरीही तो पोहू शकत नाहीये. माहिती नाही कधी पोहायला शिकेल काय माहिती, पण तो आज त्याची मळ काढून पूर्ण अंगाची तो आज जाणार आहे इथून. <laughs> ये हमारी मछली है, बड़ी शार्क है ये.
तर खूप एन्जॉय झालेला आहे आणि खूप मजा पण येते आणि आज संध्याकाळ पण होत चालली आहे, संध्याकाळ पण होत चाललेली आहे आणि घरी पण जायचं आहे. तर अजून थोडा वेळ एन्जॉय करून आम्ही घरी जाणार आहोत.
अपने आप को अंदर का
आपल्याला आता अवतार पिक्चर तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, तर आता अवतार पिक्चरचा काही एक सीन आहे पाण्यामध्ये, तो आम्ही आता करायला जाणार आहे. बघा हा, रेडी रेडी, हा
तो हल्के से बाल पकड़ता हूँ, हल्के से बाल पकड़ता हूँ ना, चल हाँ।
अवतार झाला. तर पहिला अटेम्प्ट आमचा फेल झालेला आहे आणि आता आम्ही दुसरा अटेम्प्ट करायला, कारण स्पीड गावून झाले आम्हाला पाण्यामध्ये. तर बघूया आता स्पीड भेटते का आम्हाला. रेडी, चला 1 2 3. आता भेटलाच ना 100%.
अरे मुझे पानी में नहीं जाना क्योंकि उसकी मुंडी ऊपर ही नहीं। मिशन तीसरा
रेडी, दुसरा अटेम्प्ट आम्ही केला होता पण तो पण जरा असफल झालेला आहे आणि आता तिसऱ्या अटेम्प्टमध्ये आता तो साहिल व्यवस्थित करत नाही, आता तो व्यवस्थित करणार आहे, बघूया.
कई बार छूट गया था फिर, लेकिन
नाही नाही, याने व्यवस्थित केलं नाही यावेळेला.
ये वाला
पाऊस येणार म्हणून आम्ही आलो होतो पण अद्याप पाऊस आलेला नाही आहे आणि मला वाटतं की आता पाऊस येणार आहे आणि त्या पावसामध्ये आम्ही खूप एन्जॉय करणार आहे. आता इथे शशांक साहिलला अंडर वॉटर कसं पोहायचं आहे याचं ट्रेनिंग देत आहे आणि तो कशा पद्धतीने ट्रेनिंग देतो हे तुम्ही पहा.
सुन, बताता हूँ, ऐसे जा, ये देख.
लेकिन तू क्रॉस क्या हो, क्रॉस इस साइड ऐसा
हा,
नहीं नहीं नहीं, ऐसे ही ले. क्या कर, सुन, ये देख, तू वही फ्रेम रख नीचे, सांस लेना, सांस लेके पूरा ब्लॉक कर और देख, सांस लेने के बाद ऐसे कर, पैर है ना, पैर पैर ऐसे मत छोड़, पैर स्ट्रेट लूज छोड़ सामने, देख, तब तू आगे जाएगा. हट, ये देख.
सही है ना, करना करना
कळलं तुला?
हाँ.
करना, हो बरं झालं।
सगळं कळलं? पाय कुठे, हात कुठे, सगळं कळलं. अंधार होत चाललाय तरीही पावसाचं काही वातावरण दिसत नाही. मला वाटतं आज बिना पावसाचंच आम्हाला जावं लागणार आहे, कारण पाऊस येणार म्हणून आम्ही आज स्विमिंगचा प्लॅन केला होता, पण काय करणार आता. मला वाटतं की आजचा ब्लॉग इथे संपवावा लागणार आणि बिना पावसाचंच आपल्याला घरी जावं लागणार आहे.
पाऊस काय आलेला नाही आहे आणि आता आम्ही चाललेलो आहेत घरी रेडी होऊन. तर नक्कीच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Bye, see you. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका.